विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर कायदा व सुव्यवस्थेसाठी येवला शहर पोलीस स्टेशन येथे राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांची शांतता कमिटीची बैठक शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न नमस्कार पोलीस पोलीस निरीक्षक प्रकाश शहर ठाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की वीस नोव्हेंबर दोन हजार अकरा चोवीस रोजी आपल्या मतदारसंघातलं इलेक्शन पार पाडलेलं आहे आणि त्याचे तेवीस अकरा चोवीस रोजी मतदानाचे निकाल पण हाती आलेले आहे मतदानाचे निकाल विजय उमेदवार आणि पराभूत उमेदवार यांनी सर्वांनी स्वीकारलेले आहे त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या शहरातील कुठल्याही प्रकारचं कायदा व बिघडेल असं कोणीही वर्तन करू नये ज्या खेडीमेडीच्या वातावरणात हे इलेक्शन पार, पार पाडले आहे तेच खेडीमेडीचं वातावरण या शहरात राहावं शांतता नांदावी यासाठी पोलीस प्रशासनातर्फे आपण सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की कोणताही कायदा व प्रश्न निर्माण होईल अशा प्रकारचे वर्तन आपण हे इलेक्शन संपल्यानंतर देखील करू नये तसेच सोशल मीडियावर देखील पोलिस विभागाचं बारकाईनं लक्ष आहे कोणतेही धार्मिक तेढ निर्माण होईल असे वक्तव्य असे स्टेटस किंवा पोस्ट कोणीही कुठल्याही ग्रुपवर करू नये असं जर करणार आढळून आलं तर ऍडमिन यांनी त्या संबंधितांना समज द्यावी अन्यथा त्यांच्यावर पोलिस विभागातर्फे कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल आपण आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका पार पाडलेल्या आहेत त्या ठिकाणी विजयी आणि पराजय दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक पार पाडलेली आहे तरी माझे कार्यकर्त्यांना विनंती आहे तर कोणी असे चुकीचे पोस्ट व्हायरल करू नये जर ने जर कोणी करत असेल त्यावर एडमी बारकरी लक्ष ठेवा आणि पोलीस देखील सतर्क आहेत जर काही अशी तक्रार आली तर त्यांनी देखील त्याच्यावर कारवाई करावी अशी मी ठिकाणी विनंती करतो आणि येवला शहर हे शांतताप्रिय शहर आहे तर सर्वांनी शांतता ठेवावी त्याच पार पडलेल्या विधानसभेचा निकाल हाती आला आणि या महाराष्ट्रामध्ये महायुतीला सर्व सामान्य नागरिकांनी कौल दिला जे चांगले परसादही उमरले येवला शहरामध्ये काही लोक वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत आपल्या एवढ्या शहराची एक सांस्कृतिक परंपरा आहे आणि त्या परंपरेला बाधा निर्माण होईल असं कोणीही करू नये अशी विनंती आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे करतो आपल्याला जर काही त्रास होत असेल तर आपण माननीय पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधून संवाद साधून हा त्रास दूर करावा कोणीही वैयक्तिक टिपाटिपणी करून येवला शहरातील हे जे चांगलं वातावरण हे खराब होईल याचा प्रयत्न करू नये अन्यथा कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्यामुळं त्यांचे वैयक्तिक परिणाम ते त्यांनाच भोगावा लागणार आहे आणि कटुता निर्माण होणार आहे तरी मी आमच्यासह सर्व कार्यकर्त्यांना राजकीय पदाधिकाऱ्यांना विनंती करतो तर आपला जो सलोखा आहे एवढा शहरातला तो आबाधित राखण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा